सर्व कोपरगावकरांना कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीनं सर्वांना नमस्कार. मित्रांनो, गेले काही दिवस कोपरगाव शहरामध्ये अतिक्रमण काढण्याचा मुद्दा हा गाजत आहे. सर्व व्यापारी वर्गामध्ये भीतीचं परंतु संभ्रमाचं वातावरण पसरलेलं आहे. यामध्ये व्यापारी महासंघाने देखील काही भूमिका घेतली पाहिजे. त्यामुळे आज आमची भूमिका आम्ही पदाधिकारी जाहीर करत आहोत. ही भूमिका जाहीर करत असताना प्रशासनाला आमची विनंती आहे, यापूर्वीसुद्धा अतिक्रमण काढले. 2010-11ला संपूर्ण कोपरगावातले अतिक्रमण काढले गेले, परंतु दुर्दैव असं की हे अतिक्रमण काढल्यानंतर गेल्या 10 वर्षामध्ये पुन्हा मोठ्या प्रमाणात त्याच जागेवर आणि इतर ठिकाणीसुद्धा अतिक्रमण झालेले आहे. प्रशासनाला अतिक्रमण जर काढायचंच असेल तर त्या जागेवर पुन्हा कोणी बसणार नाही याची दक्षता प्रशासनाने घेतली पाहिजे. अन्यथा ज्यांचं अतिक्रमण काढलं जातं ते विस्थापित होतात, त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होतात आणि प्रशासनाचा विनाकारण वेळ आणि पैसा खर्च होतो. त्या बाबतीत नक्की काय भूमिका आहे ही प्रशासनानं जाहीर केली पाहिजे. केवळ अतिक्रमणाचाच हातोडा कोपरगावकरांना पडत नाही. अतिक्रमण काढल्यानंतर कधीकधी महापूर येतो, त्यामुळे सुद्धा छोटे मोठे व्यापारी उद्ध्वस्त होतात आणि कोपरगावची बाजारपेठ त्यामुळं वाढायला प्रतिबंध होतो आहे. आम्ही कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीनं कोपरगावची बाजारपेठ वाढवण्याकरता प्रयत्न करतो आहे, कोपरगावची बाजारपेठ फुलवण्याकरता प्रयत्न करतो आहे. त्यामध्ये या सर्व घटनांमुळे अडथळे निर्माण होतात. पहिल्यांदा आमची ही भूमिका आहे, अतिक्रमण काढायला आमचा विरोध नाही, परंतु व्यवस्थित मोजमाप होऊन ही अतिक्रमणं निघाली पाहिजेत. कोणावरही त्यामध्ये पार्सलिटी होऊ नये अशा प्रकारची आमची भूमिका निश्चितपणे त्याच्यामध्ये आहे. आणि ही मोजमापं होत असताना व्यापाऱ्यांना नक्की सांगितलं पाहिजे की अमुक दिवशी अतिक्रमण उठणार आहे आणि त्या दिवसापर्यंत जे व्यापारी स्वतःहून अतिक्रमण काढतील त्यांना ते अतिक्रमण काढून घेण्याची मुभा द्यावी. प्रशासनानं त्याच्यावर हातोडा चालू नये. त्याच्या अतिक्रमण काढण्याकरता बुलडोजर किंवा JCB किंवा पोकलँड मशीनचा वापर करू नये. त्यामुळे व्यापाऱ्यांचं नुकसान होतं. एक तर ते आधीच विस्थापित होतात आणि त्यामध्ये त्यांच्या मालमत्तेचं नुकसान जर झालं तर त्यांचं पुढचं आयुष्यसुद्धा निश्चितपणे संकटात येतं. आणखी एक महत्त्वाची भूमिका प्रशासनासमोर मांडावीशी वाटते.
की केवळ अतिक्रमण उठवण्यामध्येच प्रशासनानं लक्ष देण्यापेक्षा विस्थापितांचं पुनर्वसन कसं होईल किंवा कोपरगावची बाजारपेठ फुलण्याकरता आणखी व्यापारी गाळे किंवा शॉपिंग सेंटर कसे उपलब्ध होतील याच्याकडे प्रशासनानं लक्ष द्यावं. कोपरगावमध्ये असे प्राईम लोकेशनचे काही स्पॉट आहेत की ज्या ठिकाणी सगळ्या विस्थापितांचंही पुनर्वसन होऊ शकेल आणि नवीन जे काही होतकरू उद्योजक आहेत त्यांनासुद्धा व्यवसायाला जागा मिळू शकेल. काही मोक्याचे ठिकाणं मला निदर्शनाला आणावेसे वाटतात की शिवाजी पुतळ्याच्या पाठीमागे शॉपिंग सेंटर आहे, ते केवळ ग्राउंड फ्लोअर त्याच्यामध्ये आहे, एकच मजला आहे. त्याच्यावर किमान 4 ते 5 मजले जर वाढवले तर अतिक्रमणधारकांचं पुनर्वसन त्यामध्ये होऊ शकेल आणि नवीन उद्योजकांना सुद्धा त्याच्यामध्ये संधी मिळू शकेल. अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या पाठीमागं एवढी मोठी जागा उपलब्ध असताना सुद्धा प्रशासन त्या ठिकाणी शॉपिंग सेंटर का बांधित नाही याचं कोडच आम्हाला उलगडत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्राईम लोकेशनचा स्पॉट कोपरगावचा ST stand, त्या ST स्टँडच्या जागेमध्ये कोपरगावच्या सगळ्या विस्थापितांचं पुनर्वसन निश्चितपणे होऊ शकेल. राजकीय नेते मंडळीसुद्धा तुम्हाला याच्यामध्ये सपोर्ट करतील. तर प्रशासनाने अतिक्रमण काढण्यापेक्षा विस्थापितांचं पुनर्वसन कसं होईल आणि कोपरगावची बाजारपेठ फुलण्याकरता आणखी व्यापारी गाळे किंवा शॉपिंग सेंटर कसे उपलब्ध होतील याचा प्रयत्न प्रशासनानं केला पाहिजे. विघ्नेश्वर मंदिराच्या समोर एक जुनं शॉपिंग सेंटर आहे, त्याच्यावर सुद्धा आणखी मजले वाढू शकतात. मला वाटतं 2 मजल्यानंतर तिसऱ्या मजल्याचे कॉलमसुद्धा त्या ठिकाणी उभारल्याचे बघायला मिळतं. त्या भले ती इमारत पाडायची जरी वेळ आली, पण पाडत असताना तिथले जे गाळेधारक आहे त्यांना पुन्हा गाळे प्रशासनानं दिले पाहिजे आणि आणखी काही व्यापारी गाळे कसे वाढू शकतील याचा प्रयत्न प्रशासनानं त्या ठिकाणी केला पाहिजे. आपलं खुले नाट्यगृह आहे, खुले नाट्यगृहाच्या बाहेर जे काही एक शॉपिंग सेंटर बांधलेलं आहे ते एक मजली आहे, फक्त ग्राउंड फ्लोअर बांधलेलं आहे. त्याच्यावर आणखी एखादा मजला वाढवता येईल का याचा विचार प्रशासनानं केला पाहिजे. इंडोर गेम हॉल आहे, अनेक ठिकाणचे इंडोर गेम हॉल बघायला मिळतात. विशेषतः अहिल्यानगरचं, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणाचं इंडोर गेम हॉल जर आपण बघितला, मोठे मोठे राष्ट्रीय स्पर्धा त्या ठिकाणी होतात त्या स्टेडियममध्ये, परंतु त्याच्या चारही बाजूनी गाळे उभारलेले आहे, त्याच्या चारही बाजूनी शॉपिंग सेंटर उभारलेलं आहे. मग असा प्रयत्न कोपरगावमध्ये का होऊ नये असाही प्रश्न आमच्यासारख्या व्यापारी बांधवांच्या मनामध्ये पडतो. त्याप्रमाणे खुले नाट्यगृह आहे, त्याच्या बाबतीतही तोच प्रश्न. असे आणखीसुद्धा मोक्याचे ठिकाणं कोपरगावमध्ये निश्चितपणे सापडतील, ते शोधण्याचा प्रयत्न प्रशासनानं केला पाहिजे आणि सकारात्मक भूमिका घेऊन त्या ठिकाणी शॉपिंग सेंटर आपल्याला कसे उभारता येतील याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मी सांगितलेले हे 2-3च लोकेशन असे, एक तर सर्वात प्रथम ST स्टँडचं लोकेशन, दुसरं सांगितलं मी अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याच्या मागचं लोकेशन, तिसरं सांगितलं मी विघ्नेश्वर मंदिराच्या समोरचं शॉपिंग सेंटरची इमारत, आहे त्या त्या ठिकाणच्या दुकानदारांना गाळे देऊनसुद्धा चांगल्या गाळ्याधारकांना त्या ठिकाणी व्यापारी गाळे उपलब्ध होऊ शकतील अशी परिस्थिती असताना केवळ अतिक्रमण काढण्याची भूमिका ही जी काही प्रशासन घेत आहे ही चुकीची आहे. यामध्ये आणखीनही काही विचार निश्चितपणे मांडता येतील, पण माझ्यावर आमचे व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीरजी डागा आहेत, राजेंद्रजी बंब आहेत, त्यांनी सुद्धा आपली भूमिका मांडावी अशी मी त्यांना विनंती करतो.
कोपरगाव नगर परिषदेने अतिक्रमण काढण्यापूर्वी काही गोष्टींचा विचार करणं खूप आवश्यक आहे. आम्ही सीओ साहेबांच्या भेटीसाठी आलो होतो, पण साहेबांची भेट झाली नाही. वास्तविक पाहता मागच्या वेळेला अतिक्रमण काढल्यावर फ्रूट मार्केटसाठी भली मोठी इमारत भाजी मार्केटमध्ये बांधून तयार आहे. त्या इमारतीचा अद्यापही वापर नगरपालिकेने सुरू केलेला नाही. त्यामुळे फ्रूटवाले सगळे रस्त्यावर असतात. रस्ते सगळे ब्लॉक झाले की इतर व्यापारी, आमचे जे काही दुकान टाकून लाखो रुपयाची गुंतवणूक करून बसलेले व्यापारी, त्यांनाही अडचणी होतात. पार्किंगला रस्त्यावर जागा राहत नाही. माझा असं सजेशन राहील की अतिक्रमण काढल्यानंतर मोकळ्या जागेचा ताबडतोब काहीतरी योग्य उपयोग जर केला पार्किंगसाठी तरच या अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेला अर्थ राहील. अन्यथा अतिक्रमण निघेल, 2 महिन्यांनी परत त्या जागी अतिक्रमण होईल आणि हा झालेला अतिक्रमणाचा बोजवारा उडेल मोहिमेचा. त्यामुळे ते करावं. वेगवेगळ्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स, जसं धारावीमध्ये अगोदर बिल्डिंग बांधून त्यांना पुनर्वसन केलं जातं आणि नंतर ते काढले जातं, तसं पुनर्वसनाचा आधी विचार करावा. छोट्या व्यापाऱ्यांसाठी सीझनल झोन तयार करावा. मेन रोडवर जे काही सरकारी अतिक्रमण होतं, पावती फाडून मेन रोडवर लोक बसवले जातात. नागरिकांना तिथे मोटरसायकल चालवणं काय, पायी चालणं सुद्धा मुश्किल होतं. तेही अतिक्रमण पुढे होणार नाही याची प्रशासनाने दखल घ्यावी असे या निमित्ताने मी आवाहन करतो. पार्किंग झोन तयार करावे, तिथे फेन्सिंग करावं आणि या केलेल्या योजनेला कायमस्वरूपी मूर्त स्वरूप द्यावं असं आवाहन मी प्रशासनाला करतो.
या सर्व चर्चेतनं दोन मुद्दे प्रकर्षाने जाणवतात की अतिक्रमण काढल्यानंतर झालेल्या मोकळ्या जागी पुन्हा अतिक्रमण होणार नाही याची दक्षता किंवा याची हमी नगरपालिकेने द्यावी. आणि दुसरी गोष्ट, उठलेल्या सर्व पुनर्वसितांचं पुन्हा पुनर्वसन व्हावं किंवा या अतिक्रमण धारकांचं पुनर्वसन व्हावं म्हणून आपल्याकडे काय प्लॅन आहेत किंवा आपण काय तयारी करणार आहात याचाही विचार या निमित्ताने प्रशासनाने करून त्या दृष्टीने पावलं टाकावी.
व्यापारी महासंघानं आपली भूमिका कोपरगावच्या जनतेसमोर जाहीर केलेली आहे. खरं तर प्रशासनानं व्यापारी महासंघाबरोबर सगळ्या राजकीय नेत्यांसह एक बैठक आयोजित करावी आणि याच्यातून सुवर्णमध्य चांगल्यापैकी काढावा. अतिक्रमण काढून कोपरगावचे रस्ते मोकळे झाले पाहिजे, याच्यामध्ये कोणाचाही वाद असण्याचं काहीच कारण नाही. परंतु जे काही विस्थापित त्या ठिकाणी होतील त्यांचीसुद्धा व्यवस्था झाली पाहिजे. किंबहुना जे कोपरगावचे युवक नवीन व्यवसाय करू इच्छितात त्यांनासुद्धा जागा उपलब्ध झाल्या पाहिजेत. या उद्देशानं कोपरगावचे जे काही इंजिनियर आहे, आर्किटेक्ट आहे, त्यांचीसुद्धा भूमिका समजावून घेतली पाहिजे की कोणकोणत्या जागी चांगल्या प्रकारचे व्यापारी गाळे उपलब्ध होऊ शकतील आणि त्या गाळ्यांचं, त्या विस्थापितांचं पुनर्वसन त्यांना त्याच जागेवर करून द्यावं आणि आणखीनही जागा नवीन जे काही होतकरू तरुण आहेत, व्यापारी आहेत, त्यांना उपलब्ध करून दिल्या तर जनतेचा रोष राहणार नाही. या बाबतीत प्रशासनानं व्यवस्थित बैठक बोलावून मार्ग काढावा अशी विनंती कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीनं मी करतो. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.